तर नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी Aditya Patil, owner of Khillare dairy farm. तर म्हशीला आता माशा बसतायत आणि अशा जखमा तयार होते, ते बघू शकता तुम्ही की जखम टोकर टोकरतात म्हशी रोज. माशा बारीक माशा आहेत, त्या माशा म्हशीवर बसून ते रोज जखमा तयार करतात आणि त्यामुळे आपल्या म्हशीच्या दुधावर सुद्धा साईड इफेक्ट होतो. तर मित्रांनो, ते होऊ नये म्हणून आपण बरेच इलाज सुद्धा करतो, स्प्रे मारतो, अलग अलग प्रकारचे मलम वापरतो, पण त्याचा काहीही फरक होत नाही त्या जखमेवर. जसे की बघू शकता, ही जखम आता जी आम्ही काही जरी लावलं तरी हिला काहीच फरक पडणार नाही आणि या माशा सुद्धा गोट्या तसंच राहणार. तर मित्रांनो, त्यावरच उपाय आपण सांगणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ टिकून राहा. हे बघू शकता आम्ही, हे एकदम सोल्युशन, मस्त सोल्युशन आहे. तर हे बघू शकता, असं लावायचं या गोट्या पूर्ण म्हशीचं आपलं जे जखम झाले का त्या साईडला पूर्ण हे असं लावून घ्यायचं. तर मित्रांनो, हे काय आहे तुम्हाला सांगतो मी. हे आपण ते ट्रॅक्टरमध्ये जळलेलं इंजिन ऑइल असतं का, ते जळलेलं इंजिन ऑइल आहे मित्रांनो. त्यामुळे या मशीनला कसं माशा बसणार नाही आणि जखम जी जखम झाली ती पूर्ण जखम एकदम राईट रिकवर होणार. आणि म्हशी मेन म्हणजे याचा म्हशीवर कसलाही साईड इफेक्ट नाही, तर तुम्ही लावायला घाबरू नका, बिंदास लावू शकता. हे बघू शकता, आमच्या या म्हशीला आधी काही दिवसापूर्वी ही अशी जखम झाली, ही जखम इथं आहे, तर बघू शकता पूर्ण जखम ही रिकवर झालेली आहे मित्रांनो. तर अशा अशा जखम रिकवर होती ही. हे बघा, इंजिन ऑइल दुसरं काय नाही, जळालेलं इंजिन ऑइल आहे. असे लावल्याने म्हशीला काही त्रास सुद्धा होत नाही. बघा, म्हैस शांतपणे उभा आहे इथं. ते जर जखमा आम्ही लावतो तर तर त्यामुळे तुम्ही सुद्धा लावा. जर तुमच्या गोट्यात अशाच माशा असतील तर तुम्ही या इंजिन ऑइलचा वापर करून आपल्या गोट्यातली अडचण दूर करू शकता. आणि मित्रांनो, मेन म्हणजे याला आपल्याला काही खर्च येणार नाही. आपल्या गावात गॅरेज असते किंवा ट्रॅक्टर घरी सुद्धा असते. आमच्या घरी ट्रॅक्टर आहे, आम्ही घरचं ऑइल वापरतोय. जर तुमच्याकडे घरचं ऑइल नसेल तर तुम्ही आपल्या जवळच्या गॅरेज आहे तिथं वीस रुपयाला एक बॉटल मिळेल अशी, तर ती बॉटल घेऊन भरून आणा आणि असल्या प्रकारे गोट्याला लावा. कसलेही औषध स्प्रे ह्याच्यावर काम करणार नाही. फक्त सध्याच्या काळात तर हेच त्याचं तोड आहे की हे औषध लावल्यानंतर माशा मरतील, जखमा सुद्धा रिकवर होतील. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही हे जाऊन असे प्रयोग आपण जर केलाय तर तुम्ही करून बघा आणि तुम्हाला याचा रिझल्ट पंधरा ते वीस दिवसात मिळेल. एकदम ही बघू शकता, इकडून सुद्धा झालं एकदम चांगल्या प्रकारे रिकवर झालेलं आहे. बघू शकता, कसलंही खाज नाही, इगन नाही, कसलं काही नाही. तर मित्रांनो, आपली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशी दूध व्यवसायासाठी नवीन नवीन माहितीसाठी आपल्या Khillare dairy farm या यूट्यूब I डीला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय महाराष्ट्र.